Audio Jungle. Audio Jungle.
Pimpri येथील पीर दर्ग्याच्या यात्रेला अवघड घाटातून वाट काढत हिंदू मुस्लिम बांधवांची मोठी गर्दी. उदगीर तालुक्यातील पिंपरी येथील डोंगरावर असलेल्या पीर दर्ग्याच्या यात्रेला भाविक भक्तांनी अवघड घाटातून वाट काढत मोठी गर्दी केली. हिंदू मुस्लिम बांधवांचे ऐक्याचे प्रतीक असलेल्या पीर दर्ग्याच्या यात्रेनिमित्त दर्शनासाठी कर्नाटक, तेलंगणा, आंध्र प्रदेश, महाराष्ट्र राज्यातून हिंदू व मुस्लिम बांधव दाखल झाले. यात्रेच्या ठिकाणी जाण्यासाठी मात्र हिंदू मुस्लिम बांधवांना घाटातून वाट काढत मोठी कसरत करावी लागली. यात्रेला आलेल्या भाविक भक्तांना त्याचबरोबर लहान मुलांना आजूबाजूला हिरवीगार झाडे, घनदाट जंगल, खोल दरी, नागमोडी वळण घेत पीर दर्ग्यापर्यंत गेलेल्या रस्त्याचा आनंद यात्रेनिमित्त घेता आला असला तरी या कच्च्या रस्त्याचा परराज्यातून आलेल्या भाविकांच्या वाहनधारकांना व दुचाकीस्वारांना त्याचबरोबर चालत जाणाऱ्यांना त्रास सहन करावा लागला. पिंपरीपासून दर्ग्याचा अंतर जवळपास 3 किलोमीटर असून रस्ता नसल्याने अवघड घाटातून भाविकांना पायपीट करावी लागत आहे. पीर दर्ग्याला जाणारा रस्ता पक्का तयार करावा अशी मागणी भाविकांनी केली. यात्रेच्या ठिकाणी ग्रामीण पोलिसांनी मोठा पोलीस बंदोबस्त ठेवला होता.